असे मंत्र्यांवरती आरोप नोटीस दिल्याशिवाय करता येत नाही. थांबा जरा दरेकर, दरेकर साहेब थांबा जरा.
सभापती महोदय,
दानवे साहेबांचं होऊ द्या, त्यानंतर बोला ना तुम्ही.
सभापती महोदय, 289 वर मी बोलतोय.
असं काय करताय? तसे त्यांना आता
मला असं वाटतं ज्याच्यावर आरोप करतायत खडसे साहेब आणि अनिल परब साहेब आणि समोरचे काही सन्मान्य सदस्य बाजू कोणाची घेतायत
तुम्ही 289 वर बोला.
हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून 289 वर येत असताना ज्या पद्धतीनं एक लग्न 2017 2 मे मध्ये झालेलं नाशिकमध्ये,
कोण उत्तर देणार आहे तुमच्यापैकी? काय उत्तर द्यायचंय का तुम्हाला?
याच्यामध्ये दाऊद इब्राहिम
काय तुमचं म्हणणं?
ज्यांना देशद्रोही जे आहेत, इक्बाल कासकर त्यांचा भाऊ, त्यांची पत्नी लुबनाची सख्खी बहीण जाकीचा साडू, याची मुलगी अनम कोकणी म्हणजे इक्बाल कासकरची सून. आता या लग्नामध्ये लग्न ज्याचा त्याचा खाजगी विषय आहे, काही हरकत नाही, ज्यांनी त्यांनी लग्नाचा हा मुद्दा काही सार्वजनिक विषय असायचा काही कारण नाही. पण या लग्नामध्ये आयबीचे लोक होते सभापती महोदय.
आयबीला अटक करणार का तो? काय परब साहेब, तुम्ही असं प्रॉम्प्टिंग चुकीचं करू नका हो.
हा मग नाही, बरोबर आहे ना, नाव आहेत ना त्याच्यात, या अधिकाऱ्यांचं नाव आहे.
ठीक आहे, हा आपल्या सभागृहातला विषय आहे का?
सभापती महोदय, या लग्नाला सभापती महोदय, या लग्नामध्ये काही अधिकारी सहभागी झाले होते, त्यांच्यावर कारवाई झालेली आहे.
हा आपल्या सभागृहातला विषयच नाहीये. मंत्र्यांना
काल सभागृहाच्या बाहेर परवाच्या दिवशी शिवसेनेच्या एका पदाधिकाऱ्याचं नाव सुधाकर बडगुजरे नाशिकचे, त्यांचा एक फोटो प्रसिद्ध झाला, सलीम कुत्ता म्हणून कोण आहे. आता खाली तर एका पत्रकारांशी बोलताना एका आमदाराने सांगितलं की सलीम कुत्ता तर मेलेला आहे, 98ला त्याचं दवाखान्यात मारला. आता खरं खोटं मला याच्यातलं माहिती नाही मुंबईचं, पण आपल्या मंत्रिमंडळातले एक मंत्री, आपल्या विधानसभेचे काही सदस्य, आपल्या विधानसभेचे काही सदस्य हे या सगळ्या कार्यक्रमाला जातात, सोहळ्याला जातात, आणि ज्या हे मंत्री कोण आहे याचा फोटो जेव्हा दिसतो त्याच्या स्पष्टपणे गिरीश महाजनांचं नाव दिसतंय. सभापती महोदय, गिरीश महाजन या राज्याचे एक जबाबदार मंत्री आहे.
तुम्ही आता नावं अशी घेऊ नका. तुम्ही विरोधी पक्षनेते आहात त्याच्यामध्ये नाही.
सभापती महोदय, मला थांबू शकत नाही.
मी तुम्ही जी नावं घेणार ती सभागृहातून काढून टाकते त्याच्यामध्ये.
सभापती महोदय, मला थांबू शकत नाही.
नाही, तुम्ही मुद्दाम नावं घेताय, तुम्हाला ते नवाब मलिकांचा वचपा काढायचा आहे, नवाब मलिकांचा वचपा काढायचा म्हणून तुम्ही राजकारण करताय.
सभापती महोदय, सभापती महोदय, हा फोटो आहे. सभापती महोदय, हा फोटो आहे गिरीश सभापती महोदय, हा फोटो गिरीश महाजनाचा.
मी एक लोकशाहीवादी व्यक्ती आहे म्हणून मी तुम्हाला संधी दिली, ते न करता तुम्ही कारण नसताना उद्धव साहेबांच्या समोर इम्प्रेशन पाडताय, दुसरं काहीच नाही.
सभापती, मी गिरीश महाजनांचं नाव घेतो.
बोला, चला. नाही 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 नाही, बोला, चला. शंभूराजे देसाई बोला, चला. कळलं तुम्हाला सगळं तुमचं जे 289ची मागणी दिलं.
सभापती महोदय.
नाही नाही, आरडाओरडा काही करायचं नाही.
माननीय सभापती महोदया.
कारण नसताना तुम्ही राजकारण करताय, कामकाज करायचं नाहीये.